Hello everyone, welcome back to my channel. इथे सकाळ सकाळ पिल्लू आमची उठलेली आणि दोघींच्या पण डोळ्यावर झोप होती. तिला पण उठायचं नव्हतं, मला पण उठायचं नव्हतं, पण उठावं लागलं लवकर. सो उठली, पहिली चहा वगैरे ठेवली. त्याच्यानंतर मग बाबांना आणि दीपकला लाडू दिलेला. त्यातला दीपकच्या मधला अर्धा खाल्ला, कारण का मला लाडू नको हवे होता. आईने लाडू दिलेले पाठवून, उडीद डाळचे होते आणि मेथीचे लाडू होते. चहा खाताना दीपक आणि बाबा बिस्किट खात होते, ते बघून पिल्लूला पण हवे होतं, मग तिला पण थोडंसं बिस्किट दिलं आणि मग ती पण खात होती. तिला मी ऑलरेडी नाचणीचं सत्व भरवलेलं, पण आता कसं होतं, आपण जे खाऊ ना ते तिला लागतंच लागतं. सो ब्रेकफास्ट वगैरे मी काय केला नाही, डायरेक्ट मग चहा वगैरे केली आणि एक लाडू दिला दोघांना पण. आणि मग बाकीची कामं करायला सुरुवात केली, कारण का पटपट आवरायचं होतं. पिल्लू सध्या आहे ना, आधी ती जरा तरी चांगलं झोपायची, पण सध्या बाजूला असे आवाज कन्स्ट्रक्शनचे किंवा असे परत जे बाजूला आमच्या डोंगर आहेत त्याचा पण फोड फोडतात वगैरे, सुरंग बिरंग लावून तो तो आवाज येतो ना, त्याच्यामुळे ती उठून जाते. सो तिचं झाल्यानंतर मग मी पटकन जेवणाला तयार जेवणाच्या तयारीला लागली. इथे मी ना आज मटकीची उसळ करणार होती. सो मटकी आहे ना मी ऑलरेडी बॉईल करून घेतलेली, दोन शिटी काढून घेतलेले तिचे, फक्त आता मला इथे फोडणी द्यायची. सो कढईमध्ये तेल टाकलं, तेलामध्ये जिरं, राई, हिंग टाकलं, लसूण टाकला ठेचलेला आणि नंतर मग कढीपत्ता होता तो टाकला, त्याला जरासं तडतडवून दिलं आणि मग आपले बाकीचे जे घरचे मसाले आहेत ते वगैरे टाकून मी केलं. आणि पटकन होते अशी कडधान्याची वगैरे म्हणजे भाजी. आणि मी तर आज तर ठरवलेलं की दोन टाईमचं एकदाच करायचं, कारण का थोडंसं माझ्या सकाळ सकाळ आहे ना पोटात एवढं दुखायला लागलं ना भयंकर, कारण का आज होता फर्स्ट डे त्याच्यामुळे, आणि उद्या आहे मार्गशीर्ष गुरुवार पण. सो ते काही माझ्याने पॉसिबल नाही होणार. आता माझा एक गुरुवार आहे तो एक्सटेंड होणार. सो लसूण टाकल्यानंतर तो परतल्यानंतर टोमॅटो टाकून घेतला आणि मी दीपकला ना उठवलेलं लवकरच आज, म्हटलं पटकन जेवण वगैरे आवरून घेईल आणि त्याच्यानंतर मी पण झोपेल, कारण का म्हणजे ना प्रचंड पोटात दुखत होतं आणि जेवण करणं करायलाच लागणार होतं पिल्लूचं वगैरे आमचं. सो पटपट कसं तरी बोलतात ना ढकलगाडी, त्या पद्धतीने जेवण वगैरे आवरून घेतलं पटकन. वाटण वगैरे माझ्याकडे रेडी होतं, सो त्याच्यामुळे ना मला ते बरं पडतं कधी कधी असं एमर्जन्सीमध्ये पटकन जेवण करायला. आणि ग्रेव्हीची भाजी लगेच होऊन जाते कडधान्याची. सो कडधान्य मी माझ्याकडे ना फ्रीजमध्ये एक तरी कडधान्य ना असं भिजवलेलं मी ठेवून देते, जेणेकरून असं एमर्जन्सीला ना कधी असं कामात येतं आपल्याला, कारण का भाजी साफ करा, ते क्लीन करा सगळं, त्याच्यात तेवढा टाईम नाही भेटत असं काही असेल तर. सो त्याच्यामुळे मग मी ठेवून देते, ते बरं पडतं मला. आणि पिल्लूला पण कधी कधी खिचडी वगैरे करायची असेल, ग्रेव्हीची भाजी करायची असेल, कधी काही सुचलं नाही, तिने खाल्लं नाही की मला ते पण बरं पडतं, म्हणून मी ते बोलतात ना ते सवय लावून घेतली आहे. सो वाटण टाकलं, नंतर त्याच्यामध्ये जे आपले घरचे मसाले असतात ते टाकले, लाल तिखट, हळद, गरम मसाला, धने पावडर एवढं सगळं टाकलं. आणि आपली मटकी होती बॉईल केली बॉईल केलेली ती टाकलेली, त्याला चांगले मोड वगैरे आणलेले ते.
ती मटकी केली. कालच्या दिवशी मी पिल्लूला केलेला मटकीचा राईस, कारण का त्याला चांगले मोड आलेले. आणि लहान मुलांना काय करायचं ना रोज रोज, खरंच सांगते कळत नाही. तसं आपलं आपलं होऊन जातं पटकन, पण लहान मुलांचं करायचं म्हणजे जामच हे असतं. आणि इथे मी जेवण करत होते आणि पिल्लूचं बघा ये रे जा रे ये जे ये रे जा रे चालूच असतं. म्हणून मला दीपकला उठवावं लागलं की बाबा तू उठ आणि हिला बघ, नाहीतर कसं होतं तिला बघून मी कामं करते, पण आज नव्हती माझ्यात तेवढी कॅपॅसिटी. आणि त्याच्यामुळे म्हटलं त्याला उठवते, ॲटलिस्ट तो बघेल तरी, आणि तोपर्यंत माझी कामं पण पटपट पटपट होऊन जातील. सो मटकीमधलं थोडंसं पाणी होतं ते ॲड केलं आणि आता चांगल्या प्रकारे त्याची एक उकळ आणून घेईल आणि जी बॉईल केलेली मटकी आहे ती त्याच्यामध्ये टाकून घेईल. सो अशा प्रकारे मटकी टाकली आणि त्याला नीट हलवून घेतलं क्वांटिटीप्रमाणे, म्हणजे जसं मला पाणी हवे तसं ॲड केलं. दोन टाईमची मला एकदाच करायची होती, कारण का रात्री मी जेवण करणार नव्हती. जे आहे ते जर बाबा असतात तेव्हा मला दोन टाईम करावं लागतं किंवा करते मी. सो त्याच्यामुळे आज ठरवलं की एकच टाईम आहे ते करेल, कारण का रात्री पिल्लूला सांभाळून म्हणजे पोटात दुखते, पेन होते, त्याच्यामुळे मग ते नाही जमत, म्हणून मी दोन टाईमचं एकदाच करून घेतलं. नंतर बा जेवण होतं आहे तोपर्यंत पिल्लूला पिल्लूसारखी ये जा ये जा करत होती. मग तिला आहे ना मी मुगडाळ दिली थोडीशी आणि दीपक तिला देत नव्हता, त्याच्यामुळे तिची ती चालू होतं. म्हणजे आता ना बोलतात ना जाम हट्टी झाले, जाम म्हणजे जाम, जे हवे ते हवे, जे नको ते नको, असं चालू आहे तिचं. सो ते तिला दिलं आणि तरी पण खाऊन झाल्यानंतर ती आली आणि इथे गोल गोल फिरत होती, तरी पण ती पडली इथे एकदा, कारण का भीती वाटते, कसं कॅबिनेट्स वगैरे असतात, फ्रीज असतो, तो कडप्पा आहे, तो लागेल काय लागेल, त्याच्यामुळे मला जाम भीती वाटते. आणि पिल्लूला मी केलेली अंडा करी, मार्गशीर्ष असला तरी मी तिच्यासाठी करतेच करते अंडा वगैरे, कारण का ती आवडीने खाते. आणि आज मला असं होतं तिच्या आवडीचं केलं ना की ती गप्पपणे खाईल, म्हणून मला तिच्या आवडीचंच करायचं होतं. सगळं आवरल्यानंतर पहिलं बाबांना वाढून दिलं, कारण का सगळं आवरल्यानंतर म्हटलं बाबा जेवतील आणि मग मी झोपून घेईल. सो मी झोपली, मी पण अर्धा एक तास झोपली. नंतर पिल्लू उठली. पिल्लू ऑलमोस्ट तुम्हाला सांगते अडीच अडीच हां अडीच पावणे तीनला उठली. सो तिच्याजवळ असं झोपून जरासा टाईमपास केला आणि मला हार्डली ते अर्धा तासाची बोलतात ना झोप ती भेटली, पण बरं वाटलं जरा अर्धा तास झोपलं, कारण का इतकं पोट दुखत होतं ना, भयानक दुखत होतं.
त्याच्यामुळे मला थोडासा रेस्ट हवेच होता, म्हणून पटकन आवरलं. बाबांना मी ऑलमोस्ट तुम्हाला सांगते बारा वाजता जेवायला दिलं आणि मग मी झोपून गेली. फक्त कपडे वगैरे सुकत घालायचं होतं, त्याच्यामुळे मग म्हटलं ते घालून आहे ना मी झोपून जाईल, म्हणून मला पटपट आवरून ना आराम करायचा होता. सो ते झाल्यानंतर पिल्लू उठली, मग तिला थोडंसं फ्रेश वगैरे केलं, तिला भरवलं. संध्याकाळी आंघोळ घातली. दीपक जायच्या आधी हल्ली आम्ही आंघोळ घालते, कारण का तिला पाण्याची इतकी हॅबिट लागली आहे ना की ते टप टपमध्ये बसली ना की ती उठतच नाही. मग तिला आहे ना कुठल्या तरी गोष्टीची अशी लालच बोलतात ना ती दाखवावी लागते, चिप्स नाही तर काही असेल ते असं तिला दाखवावं लागतं, तेव्हा ती कुठे उठते. भांडी वगैरे घासायची होती, भांडी वगैरे घासून घेईल. आणि आता बाबांसाठी चपात्या करायच्या होत्या, सो पीठ होतं ते मळून घेतलं. आणि पिल्लू बघा परत काहीतरी खाऊ मागायला आलेली. तिला मी दहा वेळा सांगते की नको, कारण का मग ती कामच करून देत नाही. आणि तिचं आहे ना तिला ऑलमोस्ट आठच्या दरम्यान आणि दहाच्या दरम्यान इतकी भयानक तिला झोप येते ना, पण मला त्या पिरियडमध्ये तिला झोपवायचं नसतं, जागवायचं असतं. सो का कसं ना कसं करून ना तिला मी जागवते त्या पिरियडमध्ये. इथे इथे मी आता चपात्या वगैरे आहे ते पटकन करून घेते, म्हणजे बाबांना आहे ते वाढून घेईल लवकरात लवकर. आणि मग पिल्लूचं राहिलं बस, बाकी काही नाही. पिल्लूला मी तर ठरवलं होममेड सॅलेक्स करायचं आहे. जर तिच्या आवडीचं केलं ना की मग तिच्या पाठी फिरावं लागत नाही. आणि आज माझ्यात तेवढी कॅपॅसिटी नव कॅपॅसिटी नव्हती तिच्या पाठी फिरायला, सो त्याच्यामुळे म्हटलं तिच्या आवडीचं दिलं की ती पण एका जागी बसेल आणि मी पण एका जागी बसून तिला खाऊ घालेल. त्याच्यामुळे मी म्हटलं तिला आवडीचंच करेल. आणि इथे बघा मी काम करत असताना हिचं फ्रीजमध्ये काही ना काहीतरी असतंच असतं. आता तिने ना दह्याचा डब्बा असतो ना तो आ पाडला असता खाली, तितक्यात माझं लक्ष गेलं म्हणून नशीब, नाही तर परत ते क्लीन मला करावं लागलं असतं. सो जेव्हा ती फ्रीजमध्ये काही ना काही उलाढाल करते ना तेव्हा मी फ्रीजची लाईट बंद करते, कारण का कितीही तिला बोललं ना की हे नको करू तरी पण ती करते. त्याच्यामुळे ते बरं, कधी कधी असं वाटतं बरं आहे ती माझ्या डोळ्यासमोर तरी आहे किचनमध्ये. हॉलमध्ये असलं ना की मग ती सोफ्यावरती चढ, काय हे कर ते कर, मग तिकडे जाऊन मला दहा वेळा फेऱ्या माराव्या लागतात. सो असं फ्रीजजवळ खेळते ना ते म्हणजे बरं तरी असतं की डोळ्यासमोर राहते, काय करते ना ॲटलिस्ट आपल्याला लक्ष तरी देता येतं. सो असं काहीतरी करून आजचा दिवस घालवला कसा तरी. आणि इथे पण बघा खूप नाटकी, म्हणजे इतकी नाटकी करायला लागले ना खूप खूप. म्हणजे मी दिसले की तिला असं असं असतं की उचलून घे, हे घे, ते घे. आणि नंतर मग तिला मी दहा वाजता दर दहाच्या दरम्यान सॅरलॅक्स करायला घेतलं. पालक टाकले मी, माझ्याकडे थोडीफार पालक होती शिल्लक, सध्या पालक पिल्लूसाठीच यूज होते. सो ही पालक होती ती टाकून दिली, थोडंसं तूप वगैरे टाकून मस्तपैकी आता त्याला थोडंसं शिजवून गेलं आणि पिल्लूला भरवून घेईल. आणि सॅरलॅक्स बोला, अंडा करी, हे ना ती आवडीने म्हणजे ना एका जागी बसेल आणि खाईल. अंडा करी आणि सॅरलॅक्स अशी गोष्ट आहे ना की ती एका जागी बसून खाईल, जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत ती तिकडनं हलणारच नाही. पण बाकीच्या गोष्टी तिला दिल्या ना की ती दहा चकरा मारेल आणि आपल्याला पण दमवेल आणि मग स्वतः खाताना पण इकडे तिकडे पाडणार आणि मग असं काहीतरी चालू होतं. आणि आता इथे बघा.
आणि इथे तर मी कामं आवरत होती, सो ती पण माझ्या पाठीपाठी आहे. सो आता भांडी वगैरे क्लीन करेल, सगळं आवरून गेलं आणि आम्ही झोपून जाऊ. सो चला, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.